गेल्या दशकात भारतीय राजकारणात घराणेशाही हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा चुनावी मुद्दा राहिला आहे. भाजपने याच मुद्द्यावरून काँग्रेसला सातत्याने घेरून आपली राजकीय पोकळी भरून काढली. मात्र आता प्रश्न पडतोय की राजकारणाचा हा नियम बदलतोय का? ज्या मार्गास भाजपने इतकी वर्ष विरोध केला त्या मार्गावर आता भाजप स्वतः चालत आहे का? हा प्रश्न उपस्थित होण्याचे कारण म्हणजे महाराष्ट्रातील, विशेषतः अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये तिकीट वाटप, नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत ज्या कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष पक्षांसाठी निष्ठेने काम केले त्याच अपेक्षा बाजूला सारून आता विद्यमान आमदार, खासदार आणि मोठ्या नेत्यांच्या नातलगांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये तर हे चित्र अत्यंत स्पष्टपणे दिसत आहे. चला, या संपूर्ण राजकीय घडामोडीवर एक सविस्तर रिपोर्ट पाहूया.
जवळपास 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. उत्साह शिगेला पोचलेला असतानाच अमरावती जिल्ह्यात भाजप आणि शिवसेना उबाठा गटमध्ये उत्साहाऐवजी नाराजीचे वातावरण अधिक आहे. जिल्ह्यातील 10 नगर परिषदा आणि 2 नगरपंचायतीमध्ये 3 मतदारसंघांकडे सर्वांचे लक्ष वेधले आहेत. दर्यापूर, अंजनगाव सुर्जी आणि धामणगाव रेल्वे या तिन्ही ठिकाणी संबंधित आमदारांनी आपली आमदारकी सांभाळून नगराध्यक्ष पदही घरातच ठेवण्याची रणनीती आखली आहे. दर्यापूर नगर परिषदेत भाजपने अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या पत्नी श्रीमती नलिनी भारसाकळे यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बनवले आहे. तर अंजनगाव सुर्जीमध्ये शिवसेना उबाठाचे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र यश लवटे मैदानात आहेत. तर धामणगाव रेल्वेमध्ये आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे अडसड यांना उमेदवारी मिळाली आहे. यामुळे एका घरात 2 पदे मिळवण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतोय. दर्यापूरमधील लढत तर अत्यंत रोचक आहे, जिथे नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या नलिनी भारसाकडे आणि काँग्रेसच्या मंदाकिनी भारसाकडे म्हणजेच देवराणी जेठाणी एकमेकींसमोर उभे आहेत. हा मुकाबला पक्षविरुद्ध पक्ष नसून आता परिवार विरुद्ध परिवार बनला आहे. या तिकीट वाटपामुळे पक्षांच्या निष्ठावान आणि इच्छुक कार्यकर्त्यांची स्वप्ने भंग झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये दबी भावना आहे की पक्षासाठी फक्त सतरंजी उचलण्याचे काम आमच्या वाट्याला आले आहे की काय. काही ठिकाणी ऐन निवडणुकीच्या वेळी पक्षात आलेल्यांनाही तिकीट देण्यात आले, ज्यामुळे ही नाराजी अधिक वाढली आहे. 3 डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीनंतर हे स्पष्ट होईल की आमदारांच्या घरगुती उमेदवारीची ही खेळी यशस्वी होते की कार्यकर्त्यांची नाराजी या निकालांवर परिणाम करते.